आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्याच्या दिवशी आपण काय काय कामं करू शकतो आणि काय उपाय करू शकतो हे सांगणार आहे. बऱ्याचदा काय होतं, अमावस्या म्हटलं की आपण घाबरतो, अमावस्याला आपण अशुभ दिवस असं म्हणतो. पण याच दिवशी आपण घरामध्ये काही कामं आणि काही उपाय केले तर घरामधील वास्तुदोष नष्ट होतो आणि घरामध्ये लक्ष्मी नांदते, त्याचबरोबर सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदते. आजचा आपला व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अमावस्येच्या दिवशी ज्या पाण्याने आपण पुसून घेणार आहे त्या पाण्यामध्ये मीठ, हळद, भीमसेन कापूर आणि जे फरशी पुसायला लिक्विड वापरतो ते घेऊन सर्व व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि त्याच पाण्याने व्यवस्थित असं सर्व स्वच्छ करून घ्यायचं. अमावस्येच्या दिवशी घरामधील प्रत्येक काना कोपरा स्वच्छ झाडून पुसून घ्यायला पाहिजे. घरामध्ये जो काय कचरा आहे तो बाहेर फेकून द्यायचा. घरामध्ये ज्या काही बंद पडलेल्या वस्तू आहे जसे की टीव्ही, फॅन किंवा अजून काही इलेक्ट्रॉनिक वस्तू त्या देखील घरामध्ये ठेवायच्या नाही. अमावस्याच्या दिवशी घरामधील सर्व दरवाजे, त्याचबरोबर दरवाजाची चौकट, घराच्या सर्व खिडक्या स्वच्छ करायच्या. फक्त तेवढंच नाही तर अगदी बाथरूमचे दरवाजे देखील छान स्वच्छ करून घ्यायचे. अमावस्याच्या दिवशी घरातील जाळे जळमट काढून घ्यायचे. घरामध्ये नको असलेल्या वस्तू देखील ठेवायच्या नाही, म्हणजेच जुन्या चपला, जेवढं तुम्हाला घरामधील कचरा, जुन्या वस्तू म्हणजेच भंगार जे काय आहे ते सर्व काढून घेता येईल ते सर्व काढून घ्यायचं. आपण हे सर्व करतो किंवा घराच्या बाहेर या सर्व वस्तू काढतो, त्याचबरोबर घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा मग घरामध्ये वाईट शक्ती आहे ती देखील घराच्या बाहेर जाते किंवा हळूहळू कमी होण्यास मदत होते. जोपर्यंत घरामध्ये दरिद्री आहे तोपर्यंत माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. आणि अमावस्या म्हटलं की हा दिवस माता लक्ष्मी प्राप्तीचा दिवस मानला जातो.
आणि याच दिवशी माता लक्ष्मी ज्या घरामध्ये स्वच्छता आहे त्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि म्हणूनच आपण रोजच्या रोज पण खास करून अमावस्येच्या दिवशी घरामध्ये स्वच्छता ठेवायची, म्हणजेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते, घरामध्ये भरभराट होते आणि जी काय आपली थांबलेली कामं आहे ती देखील पूर्ण होतात. महत्वाचं म्हणजे घरामध्ये कायमच सुख, शांती आणि समृद्धी नांदते. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये काय काय कामं करायला पाहिजे हे तुम्हाला मी सांगितलेच. आता फरशी पुसायच्या पाण्यामध्ये हळद, मीठ आणि कापूर का घालतात याचे काय महत्व आहे हे सांगणार आहे. आपल्याला जेव्हा एखाद्या वस्तूचं महत्व समजतं तेव्हा आपण ती कामं अगदी मनापासून करत असतो. त्यामुळेच हा माझा प्रयत्न आहे की प्रत्येक बारीक बारीक गोष्ट आणि त्याचे फायदे तुम्हाला मी सांगायला पाहिजे किंवा तुम्हाला हे माहीत असायला पाहिजे. सर्वात आधी हळद आणि मीठ का वापरले जाते हे माहीत करून घेऊ. तर हळद ही पवित्र मानली जाते. पाण्यात हळद घातल्यामुळे घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि हळदीमुळे घरातील वातावरण पवित्र आणि सकारात्मक होते, म्हणजेच घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते. हळद ही नैसर्गिक जंतुनाशक आहे. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीसेप्टिक गुणधर्म आहेत आणि यामुळेच जीवाणू किंवा विषाणू नष्ट होण्यास मदत होते. त्यामुळे फरशीवर काही जंतू असतील तर हे हळदीमुळे नष्ट होण्यास मदत होते. तर बघा, मीठ देखील नकारात्मक ऊर्जा कमी करण्याचे काम करते. मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा कमी करण्याची क्षमता असते, त्यामुळे घरात पॉझिटिव्हिटी राहते आणि मीठ देखील नैसर्गिक स्वच्छता करण्याचे काम करतं. पाण्यात मीठ टाकल्यामुळे फरशीवरील जी काही घाण आहे ती काढण्यास मदत होते आणि फरशीवरील चिकटपणा कमी करण्यात देखील मदत होते. भीमसेन कापुरामुळे घरामध्ये फ्रेश वाटते, घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होते आणि मनाला देखील प्रसन्न आणि शांत वाटते. भीमसेन कापुरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती असते, त्यामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि स्वच्छ होते आणि कापुराच्या वासामुळे घरामध्ये मच्छर, मुंग्या, किडे देखील होत नाही. भीमसेनी कापुरामध्ये देखील निगेटिव्हिटी कमी करण्याची क्षमता असते. भीमसेनी कापूर देवाची पूजा करायला देखील वापरतात, त्यामुळे देव देखील प्रसन्न होतात. त्याचबरोबर घरामध्ये वास्तुदोष असेल तो देखील दूर होण्यास मदत होते, घरामध्ये शांती आणि समृद्धी येते. तर बघा, या ठिकाणी धार्मिक, आध्यात्मिक आणि नैसर्गिक देखील फायदे मी तुम्हाला सांगितले आहे.
अमावस्येला या वस्तू घरात आणू नये किंवा खरेदी करू नये किंवा कोणती कामे करायची नाही हे आता आपण बघणार आहे. तर अमावस्याला घरात नवीन झाडू किंवा केरसुनी आणू नये. अमावस्याच्या दिवशी नवीन केरसुनी खरेदी करून आणल्यास माता लक्ष्मी नाराज होते, त्यामुळे त्याचा नकारात्मक परिणाम होतो आणि घरात गरिबी व दारिद्र्य येऊ लागते. अमावस्याच्या दिवशी शक्यतो प्रवास टाळा आणि लहान मुले घरामध्ये असेल तर त्यांना देखील बाहेर घेऊन जाऊ नका. अमावस्याच्या दिवशी केस आणि नखे कापू नका. अमावस्याच्या दिवशी घरामध्ये भांडण करू नका किंवा घरामध्ये शांतता राखण्याचा प्रयत्न करावा. या दिवशी कोणतीही नवीन वस्तू खरेदी करू नका किंवा नवीन घराची पूजा, लग्न, कोणतेही धार्मिक कार्य करू नका. अमावस्याच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, म्हणून पूजेसाठी लागणारे साहित्य हे आदल्या दिवशीच घरामध्ये आणून ठेवा, कारण अमावस्याच्या दिवशी पूजेचे कोणत्याही प्रकारचे साहित्य खरेदी करायचे नाही किंवा करू नका. अमावस्याच्या दिवशी घरामध्ये नॉनव्हेज आणू नका आणि दारू देखील पिऊ नका. या दिवशी हे सर्व केल्याने खूप अशुभ मानले जाते आणि त्याचा परिणाम घरावर आणि आपल्या जीवनावर होतो. तर ताईंनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच असेल, अगदी घराचे दरवाजे जेवढे घरामध्ये असेल ते सर्व घराच्या चौकटी, घरामध्ये असणाऱ्या सर्व खिडक्या हळद, मीठ आणि कापूर टाकून मी स्वच्छ केल्या. त्यानंतर आपण हे सर्व स्वच्छ करत असताना त्याच पाण्याचा वापर नाही करायचा, पाणी चेंज करायचं आणि अगदी परत हळद, मीठ, कापूर टाकून पाणी तयार करून घ्यायचं आणि घरामध्ये असणाऱ्या सर्व फर्निचर, किचन ओटा, बेसिंग, बाथरूम छान घासून पुसून घ्यायचं. हिंदू धर्मामध्ये उंबरठ्यावर हळदीचे लेपन करणं खूप शुभ मानले जाते. त्यामुळे घरामध्ये काही शुभ कार्य असेल किंवा प्रत्येक सणाला, अमावस्या, पौर्णिमेला आणि आठवड्यातून गुरुवार, शुक्रवार, मंगळवार यापैकी कोणत्याही दिवशी केले तर हे शुभच मानले जाते. उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्यामुळे घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढते, निगेटिव्ह एनर्जी कमी होते. याबद्दल मी आता डिटेल सांगत नाही, कारण आपल्या चॅनलवरती हळदीच्या लेपनाचा डिटेल व्हिडिओ आहे. तुम्हाला बघायचा असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
तर बघा, या ठिकाणी उंबरठ्यावर व्यवस्थित असं मी हळदीचं लेपन केलं, त्यावर थोडीशी रांगोळी काढली. उंबरठ्याला धूप, अगरबत्ती आणि या ठिकाणी पूजा करायला देखील मी भीमसेन कापूरचाच उपयोग केलेला आहे. अशा पद्धतीने रोज संध्याकाळी जरी आपण उंबरठ्याची अशी पूजा केली तरी खूप शुभ मानले जाते. आणि जी काय आरती आहे ती घरामध्ये सगळ्या ठिकाणी व्यवस्थित अशी फिरून घ्यायची, म्हणजे घरामध्ये जी काय निगेटिव्ह एनर्जी आहे ती कमी होते आणि घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होते. अमावस्येच्या दिवशी देवांची देखील धार्मिक पद्धतीनेच पूजा करायची. म्हणजेच देवांना ज्यावेळेस आपण आंघोळ घालतो ती आंघोळ पितांबरीने किंवा देव पितांबरीने न घासता दही आणि हळदीने घासून स्वच्छ करून घ्यायचे. देवाला देखील छान असं स्वच्छ करून घ्यायचा. देवांची रोजच्या पद्धतीने व्यवस्थित अशी पूजा करून घ्यायची. देवांना देखील अक्षदा, फुलं आणि हळदी कुंकू वाहून आरती करून घ्यायची. आणि बघा, आजच्या दिवशी म्हणजेच अमावस्याच्या दिवशी ज्यावेळेस देवांची आरती होते त्यानंतर त्यामध्ये एक लवंग आणि एक तेजपत्ता जाळायचा. हे जाळलेलं घरामध्ये शुभ मानले जातं. हे शनिवारी देखील जाळले तरीही चालते किंवा मग अमावस्या पौर्णिमेला घरामध्ये हा उपाय केला तरीही चालतं. अमावस्येच्या दिवशी गॅसवर देखील छान असं हळदीने स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्याची देखील छान हळदी कुंकू आणि अक्षदा आणि फुलं वाहून पूजा करून घ्यायची. कारण आपल्या किचनमध्ये देखील माता अन्नपूर्णेचा वास असतो, त्यामुळे माता अन्नपूर्णेची देखील छान अशी पूजा झालीच पाहिजे. म्हणून अमावस्याच्या दिवशी माता अन्नपूर्णेची देखील पूजा करून घ्यायची किंवा पौर्णिमा, अमावस्या आणि प्रत्येक सणाला जरी तुम्ही पूजा केली तरी खूप शुभ मानलं जातं. तर बघा, अशा पद्धतीने छान असं मी स्वास्तिक काढून घेतलं. आता किचनच्या स्टाईलवर देखील छान असं हळदीने स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्याची देखील छान अशी पूजा करायची. जसं की मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच की अमावस्येच्या दिवशी नॉनव्हेज वगैरे घरामध्ये बनवायचं नाही, कारण त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि घरामध्ये दरिद्री येते. तर आदल्या दिवशी किचन असं छान स्वच्छ करून घ्यायचं आणि अमावस्येच्या दिवशी देखील किचन छान स्वच्छ करून घ्यायचं. त्यामुळे घरामध्ये जी काय निगेटिव्ह एनर्जी आहे ती कमी होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये अमावस्येच्या दिवशी काय काय कामं करायची आणि कोणती कामं करायची नाही, कोणते उपाय करायचे आणि पूजा कशी करायची याची पूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.